मठाधिपती मणिप्र सिद्धलिंग महास्वामीजी यांच्या दहाव्या पट्टाभिषेक वर्धापन दिनानिमित्त देवणी येथील श्री गुरुलिंगेश्वर विरक्त मठात दिनांक पाच फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान वर्धापन सोहळा साजरा करण्यात आला. यात निलंगा येथील मठाचे मठाधिपती श्री संगणबसव महास्वामीजी यांची पाच दिवसीय शिवकथा संपन्न झाली. दिनांक दहा रोजी सायंकाळी धर्मसभेचे आयोजन केले होते. या धर्मसभेसाठी श्री शब्र एकशे आठ डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, गणाचार्य मठसंस्थान मुखेड, श्री शब्र एकशे आठ चंद्रशेखर शिवाचार्य महाराज, श्री गुरुसंस्थान हिरेमठ आलमेल, श्री शब्र एकशे आठ अमृतेश्वर शिवाचार्य महाराज, अमृतेश्वर मठसंस्थान जिंतूर व श्री शब्र एकशे आठ अभिनव रुद्रमणी शिवाचार्य महाराज, हिरेमठ संस्थान चांभाळ आदींची उपस्थिती होती. यावेळी सर्व महाराजांनी उपस्थित सद्भक्तांना आशीर्वचन दिले. या धर्मसभेतून काही सद्भक्तांचा सत्कारही महास्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. यात पतंजली योग समितीच्या सौ मीनाक्षीताई स्वामी, महाप्रसादाचे यजमान रमेश चनबसप्पा बेलुरे, पुष्प अलंकाराचे यजमान नंदकुमार जीवने, आचारी सेवा देणारे बसवराज रंडाळे, युवक सद्भक्त सूरज अंबुलगे आदींचा सत्कार करण्यात आला. मंगळवार दिनांक अकरा रोजी श्री शिवयोगी गुरुलिंगेश्वरच्या मूर्तींची पालखी मिरवणूक नगर प्रदक्षिणेने संपन्न झाली. यात महिला भगिनी सद्भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. तर श्री गुरुलिंगेश्वर मठात महाप्रसादाने या पट्टाभिषेक वर्धापन सोहळ्याची सांगता करण्यात आली.
भेगे धावरे कैलास.
महादेव भिगी भिगी धावरे, कैलासीचा महादेव भिगी भिगी धाव.
माये.
मायेचा तो ध्यास.
चालावे
त्या दासेने चालावे नीट.
त्या वाटेने चालावे
त्या वाटेने चालावे नीट.
तुम्ही अलीकडया मला पलीकडल्या गुरुराया, माझे अडविले महामाया.
तुम्ही अलीकडया मला पलीकडल्या गुरुराया, माझी अडविली मोहामाया.